आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज अशी येऊन राहिली की मूर्तिजापूरचे माजी आमदार तथा विदर्भ विकास महामंडळाचे मोठे पदाधिकारी असणारे माजी आमदार दिवंगत तुकारामजी बिडकर याचा अकोला मूर्तिजापूर महामार्गावर एका म्हणजे मालवाहू वाहनासोबत धडक झाला, जो दवाखान्यात नेलं त्याले, पण उपचारादरम्यान त्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची बातमी ब्रेकिंग न्यूज येत आहे. बहुआयामी व्यक्तिमत्व असणारे माजी आमदार तुकारामजी बिडकर याचा राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटासोबत चांगला घनिष्ठ संबंध होता आणि एका काळात त्यानं मूर्तिजापूरच्या विकासासाठी मोठं योगदान दिलेलं आहे. असे तुकारामजी बिडकर याचा आज अचानक दुर्दैवी मृत्यू झाल्याच्यानं राजकीय क्षेत्रात एक मोठी खळबळ होऊन गेली आहे. म्हणजे सविस्तर वृत्त अशा प्रकारे की ते त्या महामार्गाने जात असताना एका त्या मालवाहू वाहनाने त्याला धडक दिली, जो ते गतप्राण झाले. एक वेगळं व्यक्तिमत्व असणारे तुकारामजी बिडकर हे अकस्मात निघून गेल्याच्यानं अकोला जिल्ह्याच्या राजकीय क्षेत्रात एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे. तर सध्या हे ब्रेकिंग न्यूज येत आहे की माजी आमदार तुकाराम बिडकर याचा दुर्दैवी अपघातात मृत्यू झाला आहे.